शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवरती, sheetal's kitchen YouTube चॅनलवरती. सकाळ झाली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर तुळशीची वगैरे पूजा केली. सकाळची कामं खूप धावपळीची असतात, मग एवढं काही शूट केलं नाही. कपडे वगैरे धुतले, कपडे धुवून झाले की म्हटलं नाश्त्याला काही बनवू. बघितलं तर शिड्या पोळ्या पडलेल्या होत्या. तर शिड्या पोळ्या म्हटलं की घरचे खूप नाक मुरडता. म्हटलं काय बनवावं, तर म्हटलं कालाच बनवून घ्यावा. फ्रीज मग उघडलं तर मिरच्या पण नव्हत्या, जेवढ्या होत्या लाल वगैरे तेवढ्या कापून घेतल्या, कांदे कापून घेतले, शेंगदाणे वगैरे, कोथिंबीर वगैरे कापून, लसूण टाकून म्हटलं चला आज कालाच बनवून घेऊया. काला आम्हाला सर्वांना आवडतो. कढई ठेवली, तेल तापत ठेवलं, त्यात मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडू दिली, त्यात मग शेंगदाणे लाल करून घेतले. शेंगदाणे लाल झाले की मग त्यात कांदा, हिरवी मिरची, लसूण टाकून देणार आहे. तर तुम्ही पण ट्राय करून बघा, हे काला खूप छान लागतो, म्हणजे अगदी पोह्यासारखाच खमंग लागतो. आमचे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आम्ही काला म्हणतो, कोणी कोणी भुगा म्हणतं, कोणी काय म्हणतं. तुम्ही काय म्हणता ते मला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्याकडे काय म्हणता. मिरची टाकून दिलेली आहे. कांदे वगैरे चांगलं लाल करून घ्यायचं आहे. कांदे लाल झाले की मग सर्व टाकून दिलेलं आहे. त्यात थोडी हळद टाकून द्यायची आहे. आणि काला जर कडक असला तर थोडासा पाणी शिंपडून असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, जास्त थोडंसं जर टाकलं ना तर नरम होतो. बघा आता जिरं टाकून द्यायचं आहे. आणि आता सुट्ट्या लागल्या आहे म्हटल्यावर रोजचा प्रश्न असतो की नाश्त्याला काय बनवावं. मुलांचं चालतं की काही मुलांचं चालू असतं की मम्मा काही नवीन बनव, नवीन रोज रोज काय बनवणार आहे. तर मग म्हटलं याचा पण उपयोग होऊन जाईल आणि मला पण समाधान होऊन जाईल की पोळी फेकली गेली नाही. मीठ टाकून द्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे वाफेवर शिजून. थोडं वाफेत राहू द्यायचं जेणेकरून चांगला नरम होऊन जातो तो. आणि जेवणासाठी मी चवळीची भाजी आणि पोळी बनवणार होती दुपारच्या जेवणासाठी. तर कोथिंबीर टाकून दिलेली आहे, कोथिंबीर टाकली आणि त्याच्यावर मी डिश झाकून दिलेली आहे. त्यानंतर लगेच आपलं काला तयार आहे, रेडी आहे तो खायसाठी. तर बघा, चला तर या नाश्ता करायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.